मित्रांनो नमस्कार. आज अ, चिपळूणचं कृषी प्रदर्शन अ, सात तारीख. आज आपला सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी भारत जन बरंच म्हणजे जोडी काय असते ती फेमस केली ती भारतनं, तर ती आज आलेत आणि त्यासोबत किरण आप्पा आलेत. मग त्यांची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आपण नमस्कार.
नमस्ते.
कसं कसं आजचं नियोजन झालं होतं काय?
आज अं, दादाने आम्हाला इथं म्हणजे बोलावलं. आज दोन तीन दिवस झालं नियोजन झालं होतं आमचं आणि भरपूर म्हणजे त्याच्या प्रेम करणारे या चिपळूण बागा नगरात आहे ते, त्याच्यामुळे आम्हाला इकडे यायचं होतं आणि त्यासाठी आम्ही अं, बैल आज आणला इकडे.
अ, किती दिवसाआधी नियोजन झालं होतं काय आपण?
एक अं, पाच सहा दिवस झालं होतं नियोजन झालं.
हा.
हम्म. आणि तिथं आम्ही भेटलो दादांना. दादांनी सांगितले बैल तिकडे आप्पा आणायचा, म्हणलं शंभर टक्के बैल तिकडे येईल. आणि म्हणजे बैल आज त्यांची इच्छा आहे की काय बाबा इकडच्या बागा बैलावर प्रेम करते, त्यांना बैल काय बघायला भेटत नाही, त्याच्यामुळे बैल इकडे आम्ही घेऊन आलो.
अ, त्यांनी बरंच म्हणजे काल बकासूर, आज भारत, उद्या सुंदर बहुतेक, मग ते बरेच नियोजन आखले, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आज त्यांनी म्हणजे इकडच्या सगळ्यांच्या चिपळूण भागातल्या माणसांसाठी म्हणजे आज भारत असेल, सुंदर असेल, बकासूर असेल, ही म्हणजे जी बैल आहेत नामांकित बरेच बैल आज इथं अं, आणली त्यांनी दाखवण्यासाठी. अं, कृषी प्रदर्शनचा म्हणजे आयोजक आहे, पण ही आज ही बैल बघाय मोठी मोठी जी बैल आहेत ती आज बघायला भेटत नाहीत ना सर्वसामान्यांना, मग ते आज त्यांनी इथं बैल आणली आज.
आपण इथल्या फॅन फॉलोअर बद्दल काय बोलाल? मी बघतोय आल्यापासून बरीच जण आले, आपली फॅमिली जशी आपली सातारा जिल्ह्यात असते तशी पण इथं आहे.
इथे भारतवर आणि सुंदरवर भरपूर प्रेम करणार आहे ती. आणि आज म्हणजे त्यांना एक बाबा आम्ही अं, की असं त्याच्यावर प्रेम राहू द्या, अं, अजून तो तुमच्या सगळ्यांच्या अजून त्याच्यावर प्रेम वाढेल या- याची आम्ही अपेक्षा करतो. आणि अजून तो की त्याच जोशात आहे आणि येणाऱ्या दिवसात तो शंभर टक्के तुमची सगळ्यांची अं, म्हणजे इच्छा पूर्ण करेल.
आपण ती जोडी आता इकडं बिकडं कधी दिसेल पळताना आपल्याला? नाहीतर आपल्या भागात आहे.
शंभर टक्के आम्ही प्रयत्न करीन अं, इकडे याची आणि ते जोडी पडवायची. उद्या सुंदर तर येणारच आहे इथे, पण अं, शंभर टक्के आम्ही असेच एकदा येईन इकडच्या मैदानात. दादाने जर आम्हाला बोलावलं तर आम्ही येणार इकडे.
मग सुंदर उद्या म्हणजे भारत का भारत आज आहे?
भारत आजच जाणार आणि सुंदर येणार आहे उद्या.
नाहीतर एकदम जर प्रेक्षकांना बघायला भेटली असती जोडी तर मागे किती आहेत वाट्यावर?
तरी पण झाला. आता तिथं माझी बैल एक सात बैल आहेत, सात बैल आहेत.
हा.
आणि म्हणजे माझे मित्र परिवार मोठा असल्यामुळे मला त्या गोष्टीचा म्हणजे ही नाही की जाणवून येत नाही, पण मला साथ देणारे तुम्हाला माहित आहे भरपूर जण आहेत.
मग आप्पा जसं तुमचं नाव तिकडं आहे तसं बी इकडं आहे. ह्या फॅन फॉलोअर बद्दल काय बोलायला? मी बघतोय आल्यापासून फोटो काढतात, काय करतात माणसं.
हे कसं आहे, देवानं आपल्याला दिलेलं त्याचे आपण व्यवस्थित म्हणजे काय म्हणतो आपल्याला की कुणाच्याही नशिबात नाही. शंभर टक्के तुम्हाला नंदी तुम्हाला आज अं, महाराष्ट्रात म्हणजे सगळ्यांच्या त्याच्या बाई आपल्याला आज बैलामुळे इज्जत आहे, मग ते आपण व्यवस्थित जोपायचे असते.
अं, आप्पा ह्यांनी जे आज उपक्रम राबवलाय की बाबा जेणेकरून गोधन वाढलं पाहिजे किंवा काय, त्याच्याबद्दल काय बोलायचं?
गोधन म्हणजे आज जनावरावरचे आपण म्हणतो का ना ब- आपल्या मुख्य जनावरावर खूप प्रेम आहे त्यांचं आणि लय ब- बराचसा मोठा कार्यक्रम इथं आहे. आणि असेच कार्यक्रम असेच म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने प- जनावरं म्हणा तुम्ही आता इथं बघताय भरपूर मोठा कार्यक्रम आहे इथे. की या प्रदर्शनात की बाबा को असे की बाबा को लय काय काय तुम्ही बघा, तुम्ही फिरून जरा की ज्या गोष्टी आपल्या अं, ग्रामीण भागात जन म्हणजे आपल्याला ज्या बघायला भेटतात आणि ते आपल्या अजून म्हणजे अं, खेडेगावात ह्या इथं त्या आज इथं सगळ्या तुम्हाला बघायला भेटते ते.
ते एका जागेवर सगळं मिळेल, त्याचा फायदा बरंच होणार शेतकऱ्याचा ना आप्पा.
शंभर टक्के आज शेतकऱ्याचा आपल्या आज आपल्या गोरगरीब लोकांचा बहुत बराचसा फायदा इथं आहे. आणि आम्ही दादांच्या म्हणजे आज उत्तम शेट असो किंवा मी असो, आम्ही दोघं पण की दादांच्या दादाने आम्हाला शब्द टाकला की शेट पण मला म्हटलं आप्पा जाऊ तिकडं बैल जाऊन या तुम्ही, आणि मग आम्ही दादांची मान घेऊन इकडे आलेलो आहे.
त्यामुळे सर आप्पा तुम्हाला दोस्त दुनियातला राजा माणूस पब्लिक म्हणतात आहे ना आप्पा?
शंभर टक्के.
म्हणजे तुम्ही नाही म्हणू पण पब्लिक सगळं म्हणतं, आमच्या आमच्या इथं तर म्हणतं आप्पा करा गेलाय.
शंभर टक्के.
आप्पा आलं की नियोजनाचा पण बादशाह आणि पब्लिकचा पण बादशाह आहे की नाही
शंभर टक्के असंच प्रेम राहू द्या
चिपळूणकरांना ना?
चिपळूणकरांसाठी. आणि पुन्हा आम्ही दरवर्षी इथे येत जाईन.
आहे ना? पहिल्यांदा झालं ना आप्पा भारत आपलं पहिल्यांदा
पहिल्यांदा पहिल्यांदाच आम्ही बैल घेऊन इकडे आलेलो आहे.
खास ह्याच्यासाठी प्रेमासाठी बघ.
शंभर टक्के फक्त दादांच्या प्रेमासाठी आणि चिपळूण भागाच्या प्रेमासाठी आम्ही इकडे पहिल्यांदा बैल आणलेला आहे.
तर आता कसं कसं भारतचाच नियोजन, काल बकासूर, आज भारत उद्या सुंदर.
आम्ही पहिलं बकासूरचं आमचं नियोजन झालं होतं, त्यानंतर आम्हाला भारत पण आणायचं होता, पण अं, दादांशी कॉन्टॅक्ट होत नव्हता आपणशी. तर अं, त्या दिवशी हजार माचीला मैदान होतं, तर ते मैदान बघायला आम्ही गेलो होतो. तर तिथे आम्हाला आप्पा दिसले, तर आप्पांशी मी चर्चा केली की आप्पा बैल अं, कृषी प्रदर्शनाला आणणार का वाशिष्ठीमध्ये? तर त्यांनी मला फक्त माहिती विचारली की काय कसं आहे काय आहे, तर त्यांना मी सगळी माहिती दिली. तर त्यांनी लगेच तिथल्या तिथं मला सांगितलं की ठीक आहे मी बैल घेऊन येतो, आणि त्यांनी आज बैल घेऊन आले.
आप्पांच्या बद्दल काय बोलाल दोन शब्द? आता आम्ही तर सगळ्यांना आपण ओळखतो, आमच्या भागातून कळते की चिपळूणकरांचा काय प्रेम आहे आपण बद्दल.
नाही, अं, मी चिपळूणचा आहे, पण मी सात वर्ष झाली कराडमध्ये असतो कामानिमित्त. तर अं, मी त्यांच्याबद्दल ऐकून होतो, त्यांचे व्हिडिओ वगैरे मी बघत होतो. भारताचे भारत बैलाचे जसे सगळे फॅन आहेत तसं मी पण फॅन होतो. तर ज्या दिवशी मी त्यांना भेटलो प्रत्यक्षात आणि त्यांच्याबरोबर जेव्हा चर्चा केली तेव्हा ते मला समजलं की जे लोक म्हणतायत तसेच आप्पा आहेत म्हणून.
आपण आमच्या तिथं समजलं जातं की दोस्ती दुनियातला राजा माणूस.
नाही, ते त्यांनी आज इथे येऊन म्हणजे ते स्वतः इथे आले.
हा,
बा- बैल दुसऱ्या बरोबर पण म्हणजे बाकीच्या ठिकाणी काही काही ठिकाणी ते नुसतं पोरांना मुलांना पाठवून देतात, बैल त्यांच्याबरोबर पाठवून देतात. पण आज आपल्या शब्दाखातीर त्यांचा म्हणजे त्यांच्या मागे खूप व्याप आहे त्यांच्या.
कारण मला माहिती आहे जसं की आप्पा आहे ना, आप्पांचे दावण मोठे आहे, आप्पांचा मित्र बरोबर एवढा मोठा आहे की मी जवळून बघितलाय म्हणून म्हटलं तरी आप्पा आलेत महत्वाचं.
आप- हा, मग ते आप- आपल्या शब्दाखातीर ते स्वतः आलेत, त्याच्यावरनं त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं की त्यांना लोक दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस का म्हणतात.
अं, सुंदरचं नियोजन कसं कसं लावलं काय?
सुंदरचं नियोजन आता उद्या येणार आहेत ते, मा- तात्या स्वतः येणार आहेत.
हा,
हा,
म्हणजे आज तुमच्या कृषी प्रदर्शनाच्या मार्फतनं बरंच सगळी बैल पण बघायला भेटते, त्याचं काय सांगाल? कशामुळे डोक्यात काय होतं विचार?
डोक्या ह्याच्यात एकच विचार होता की ही बैल एवढी मोठी आहेत, आपल्याकडे एवढी मोठी मैदान होत नाहीत, चिपळूण असेल किंवा कोकणात असेल, आणि बैल बैलांना यायला पण खूप प्रवास होतो दोनशे तीनशे किलोमीटर, त्यामुळे बैल इकडे आणून पळवण्यात पण काय अर्थ नाही, कारण की बैलांना त्रास होतो. त्यामुळे ही बैल इकडची फॅन फॉलोइंग खूप मोठी आहे आपली बैलांची, तर कमीत कमी फॅनना ते बैल बघायला मिळावे, त्यांना ते दिसावे लाईव्ह मध्ये, म्हणून आम्ही प्रत्येक एक एक बैल दर दिवशी आणण्याचं नियोजन केलं.
कारण आता बघतोय हळूहळू मला पण वाटतं भारत जसं जसं भारत कळला तसं गर्दी व्हायला लागल्या. कसं काय नियोजन केलं याचं?
नाही, आता जसं आता कसं आहे, अं, भारत बैलाचे फॅन एवढे आहेत की आता हे जेव्हा आला ते आता माहिती नव्हतं नक्की टायमिंग किती वाजता येणार आहे, पण जसं जसं एकेकाला समजायला लागले, एकमेकांना सांगून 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 गर्दी वाढायला लागली.
अं, एक थोडक्यात सांगा की आज ही गोधन तुम्ही संरक्षणचं ही घेतलं आहे ना विडा, ते कसं काय ह्याच्यातनं काय काय म्हणजे माणसांना बाबा काय भेटेल?
ह्याच्यामध्ये एकच आहे, कोकणामध्ये जी गायी असतील किंवा गोधन असेल ते हळूहळू संपायला लागलं होतं. संपायला लागलं होतं म्हणजे याचं कारण असं की कोकणामध्ये रोजगार नाही, त्यामुळे बरेच तरुण रोजगारानी रोजगारासाठी अं, मुंबई पुण्याकडे वळत होते. परंतु आमचे वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन यादव साहेब, आमच्या यादव मॅडम यांनी दोन वर्षापूर्वी वाशिष्ठी डेअरीची निर्मिती केली आणि त्याच्यानुसार इथला तरुण इथेच थांबायला लागला, तो गाई म्हशी घ्यायला लागला, त्यातून त्याला रोजगार निर्माण झाला आणि त्यामुळे कोकण सोडून मुंबई पुण्याकडे वळणारे तरुण आज कोकणातच राहून आपला चांगला व्यवसाय करत आहेत.
अं, इथनं पुढं आता आमच्याकडे जसे मोठे मोठे तीन फेऱ्याचे मोठे अं, मैदान होतात तसं काही नियोजन आहे का मॅडम तुमचं?
नाही, अं, बघू आता एक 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 आपण सगळं गोधन अं, वाढण्यासाठी आपण एक एक कार्यक्रम हाती घेत आहोत, त्यानुसार तो आपण तोही कार्यक्रम आपण थोड्या दिवसात
म्हणजे जशी बैल आता प्रदर्शनात आणली तशीच आपल्याला मैदानावर पण दिसतील का तुमच्या इथे?
दिसतील दिसतील शंभर टक्के दिसतील.
कधी राहील तरी काय नियोजन कसं राहील?
बघूया, द- मे महिन्याच्या आधी आपण ते नियोजन लावू.
चालतंय, तुमचं पण खरंच कार्य चांगलं आहे, त्याबद्दल शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.